Hello guys, welcome back to my new video. आज गाडी धुऊ राहिलो, गाडी आपली स्वराज धुऊ राहिलो. सिस्टम धुवायचा सगळा रेडी केलेला आहे. बुलेट बिलेट धुवून गाडी तो आज टपकन गाडी घेऊन मागं लावून धुवायला. अरे चालू का नाही ना? ओके, झाली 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 चालू झाली. चार पाच दिवस झाले चालू नव्हती केली, त्याच्यामुळे असं करू राहिली. आपला बहादूर गाडा तरी धुवून ठेवलेला आहे. पहा कसा चमचम करू राहिला त्याच्यामुळे. पाणी चालू करून घेतो आधी. पाणी बिणी चालू केलं आहे आता. पाणी दाखवतो तुम्हाला. अरे अरे नळी लीक. आपला गाड्या धुवायचा जुगाड दाखवतो. हे सिंगल पीस, हे थ्री पीस. याचा जादा प्रेशर याच्यापेक्षा, याचा जादा प्रेशर याच्यापेक्षा. करू मग चालू. नाही चालू. तिकडे नळी धरायला आला ना टपकन. अरे अरे हो हो, जाऊन दे दे होतात थोडं. ऊहू, ये पुराने दिन दिन चले गए, ये सुहाने. प्रेशर का बरं वाढ नाही याचा? हा, याच्यात गबळ गुतलंय गाई, गबळ गुतलं याच्यात.
अरे, ये क्या हो गया? एक ही चीज हो गई भाई. अचानक से फटाक से ये इसका करंट जाग गया और ये <laughs> सांप के माफिक हो गया था और इसको जल्दी मैंने पकड़ लिया. इसकी वजह से ना ये अभी काबू में आ गया है, नहीं तो ये पूरा हल्ला कर देता इधर सबके ऊपर. चला गाईज, मग भेटतो गाडी धुवून झाली. स्वराज धुवायचं टाइम, डायरेक्ट तुम्हाला स्वराज धुवायला दाखवतो कशी आहे आपली गाडी. गाईज, शॅम्पू विम्पू मारून ओके गाडी. बुलेटला हिला पाणी मारून घेतो, मग बुलेटला शॅम्पू मारितो. ओके ना? काय हो राहिलंय? स्टॅटर पडून राहिला त्याच्यातून. काय हो राहिलं काय माहित. परत नको पडू आता. पडला भेटतो, पाणी मारलं परत. लुक चेकआउट की दी जाय. हो, झाले दोन. हा, काय झाले मग आता पॅक का? आपला स्वराज नाही धुतलाला. स्वराज दाखवतो तुम्हाला. स्वराज जायचं कॅन्सल झाला मित्रांनो. स्वराज आता ना उद्या, उद्या तू आज त्याला काम आहे, नांगरायचं आहे, त्याच्यामुळे आज स्वराज नाही धुतला. तर यांची धुवून यांची धुईची बारी झाली, आता मै धुईची बारी. मला आंघोळ करायला आणि मी आज आंघोळ नाही केली, काहीच नाही. हो, लाईक करा, शेअर करा, subscribe करा, कमेंट करा, घंटी दाबा. बाय.